आपण काल माड्यामध्ये देखील होतात माडा लोकसभा मतदारसंघमध्ये काल लो धैर्यशील मोहिते पाटलांनी पवारांची भेट घेतली उमेदवारी जवळपास निश्चित आहे त्याचा फटका आपल्याला बसेल का आणि त्यांनी राजीनामा देखील आपल्याकडे सुपूर्द केलेला आहे त्यांचा राजीनामा मला आज मिळाला आहे त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि आता आम्हाला आता आमची निवडणूक आम्ही लढणार आहोत त्यामुळं त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी केला आहे आमच्याकडनं आम्ही कुठेही कमी पडलो नाही आमच्याकडनं त्यांची प्रतिष्ठा मान सन्मान नेहमीच उंची ठेवण्या उंच ठेवण्याचा आणि त्यांच्या पाठीशी राहण्याचा त्यांची प्रतिष्ठा जी आहे ती प्रतिक्षा जपण्याचा प्रयत्न आम्ही केला पण त्यांना शेवटी मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं हो पण त्यांनी निर्णय घेतला आहे शेवटी जनता जी आहे ती मोदींच्या पाठीशी उभी आहे रणजितसिंग मोहिते पाटलांचा देखील नाराजी आहे आणि म्हणजे नाराजी म्हणण्यापेक्षा ते देखील राजीनामा देणार त्यांच्या विधानपरिषदेचा काय परिस्थिती त्या संदर्भातला काय आपल्याकडे तर काही मला सिंग मोहिते पाटील बोलले नाही आहे त्यांची भूमिका महायुतीच्या सोबत राहण्याची आहे आणि मला वाटतं ते महायुतीसोबत राहतील काही हे करणार का रणजित सीएम मोहिते पाटील महायुतीसोबत राहतील असं मला वाटतं पवारांनी कुठेतरी मोठा डाव टाकल्याचं बोललं जात आहे कशा पद्धतीने बघताय माडा लोकसभा याला काही डाव वगैरे म्हणत नाही शेवटी आमच्याकडे खूप पक्ष प्रवेश होतात शेवटी प्रत्येकाचं मन आम्ही राखू शकत नाही त्यामुळं आमच्याकडं एखादा माणूस तिकडे गेला याचा अर्थ असा नाही की खूप काही त्यांनी आमच्याकडे हजारो लोक रोज प्रवेश करत आहेत त्यामुळं निवडणुकीच्या राजकारणात हे जास्त होत राहतं